नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथे सोलापुरी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे बघा, लाल शेंगदाणे आहेत ते. तर हे पाव किलो शेंगदाणे आहे. तर आज आपण बघणार आहोत खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते. तर मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि या पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. हे बघा, हे मीठ आता आपल्याला सगळीकडून असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या मिठाच्या पाण्यात आपल्याला 10 ते 15 मिनिट शेंगदाणे भिजत ठेवायचे. तर हे बघा, मी सगळे ह्याच्यात शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. तर आता आपण हे सगळीकडून असं हलवून घेऊया आणि हे आता 10 ते 15 मिनिट असेच भिजत ठेवायचेत आपल्याला. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून हे असेच ठेवून द्यायचे. हे छान शेंगदाणे भिजतात आणि सगळीकडून मीठही त्याला लागतं. तर हे बघा, मी आता याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. तर हे बघा, 15 मिनिटानंतर आपण बघूया छान शेंगदाणे भिजलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे एका जाळीमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, छान शेंगदाणे भिजलेले आहेत. तर आता आपण हे जाळीमध्ये काढून घ्यायचे, पाणी व्यवस्थित ह्याचं नितळू द्यायचं आहे सगळं. तर हे बघा, छान भिजलेले आहेत आणि आता आपण हे मिठावर हे भाजून घेणार आहोत. तर मी ते कढईमध्ये एक अर्धी वाटी मीठ घातलेलं आहे. तर हे मीठ परत परत पण तुम्ही वापरू शकता. शेंगदाणे भाजल्यानंतर हे मीठ असंच एका भरणीत भरून ठेवायचं. हे बघा, छान मीठ गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर शेंगदाणे घालणार आहोत. तर हे उपवासाला किंवा प्रवासात जायला तुम्ही घरच्या घरी असे शेंगदाणे बनवून ठेवू शकता. लहान मुलांनाही खूप हे शेंगदाणे आवडतात. तर हे बघा, मी आता याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. तर हे मंद आचेवर आपल्याला असे छान खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर हे बघा, हे शेंगदाण्याला पूर्ण मीठ चिकटलं जातंय. जेव्हा आपले शेंगदाणे छान कडक कुरकुरीत होतात तेव्हा हे मीठ पूर्ण गळतं ह्याचं. हे बघा, छान असं मंद आचेवर 10 ते 15 मिनिट आपल्याला लागतात. आणि जे फास्ट गॅसवर जर तुम्ही शेंगदाणे भाजाल तर ते कडक होत नाही आणि फास्ट भाजले जातात, मग ते करपले जातात शेंगदाणे. तर हे बघा, मंद आचेवरच आपल्याला असं छान भाजून घ्यायचंय. हे बघा, होत आलेले आहेत आता हे आपले शेंगदाणे. एक 5 मिनिटानंतर आपले पूर्ण शेंगदाणे हे तयार होतात. बघा, पूर्ण मीठ गळालेलं आहे ह्याचं. तर हे बघा, छान शेंगदाण्याचा आवाज असा येतो आणि शेंगदाणे आपले कडक होत आलेले आहेत. तर एकदम छान घरच्या घरी आपले बनवून तयार आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा.
तर हे बघा, छान शेंगदाणे आपले कडक झालेले आहेत. तर जेव्हा आपण प्रवासात जातो किंवा उपवासाला घरी शेंगदाणे असे आपण बाहेरून आणून खातो, तेव्हा जर आपण असे घरी बनवून शेंगदाणे तयार केले किंवा प्रवासात घेऊन गेलात तर एकदम छान. तर असे शेंगदाणे तुम्ही जर तयार करून ठेवले अगोदरच प्रवासाला जायच्या अगोदर, तर ते महिनाभर शेंगदाणे टिकू शकतात. अगदी काहीही होत नाही, छान खरपूस भाजलेले असतात. हे बघा, मी आता गॅस बंद केलेला आहे ना, आपले शेंगदाणे पूर्ण तयार झालेले आहेत हे. तर तुम्ही हे थंड झाल्यावर अगदी भरणीत भरून ठेवू शकता. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट.